आज कामकाज सल्लागार समितीची बैठक होती. त्याच्यामध्ये सतरा तारखेला अधिवेशन सुरू करून पंचवीस तारखेपर्यंत करायचं त्यांचं चाललंय, परंतु आम्ही त्यांना आग्रह धरलेला पंचवीस तारीख नाही, सव्वीस तारखेला पण घ्या आणि सत्तावीस तारखेला पण घ्या, कारण पंधरा सतरा ते पंचवीस मध्ये फक्त सहा दिवस होत आहेत. तर त्यांनी असं सांगितलं की ठीक आहे, आपण एकदा सुरुवात करून पुन्हा त्याच्याबद्दल बसूया. आमचा आग्रही मागणी आहे, कारण हे सरकार आल्यानंतर मागचं सरकार आणि हे सरकार याच्यामध्ये बराच गॅप झाला आहे आणि अठरा जुलैला आमच्या सरकारने अधिवेशन घेतलेलं होतं, तेही होऊ शकलं नाही ह्या सगळ्या राजकीय घडामोडीमुळं. तर अनेक प्रश्न आहेत, विशेषतः पूरग्रस्तांच्या संदर्भातले प्रश्न आहेत. पुन्हा पावसाने जो काही सुरुवात केली आहे त्याच्यामध्ये पुन्हा नुकसान शेतीचं मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं होतंय, पिकांचं होतंय, जमिनीचं होतंय, रस्त्यांचं होतंय, पुलांचं होतंय, घरांचं होतंय, असं अनेक प्रकारचं नुकसान त्या ठिकाणी होतंय. त्याची आम्हाला चर्चा करायची. कायदा सुव्यवस्थेच्या बद्दल तुम्ही बघताय, काही काही गोष्टी ज्या घडतायत, गोंदिया असेल किंवा मावळ असेल किंवा इतर वेगवेगळ्या भागामध्ये, त्याच्या संदर्भामधली आम्हाला त्या ठिकाणी चर्चा करायची. अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत. तर आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही आम्हाला त्या पद्धतीनं करा, पण त्यांचा शेवटी बहुमताच्या जोरावर त्यांनी सांगताना असं सांगितलं सीएम आणि डीसीएमने की आपण पुन्हा बसू आणि शुक्रवारी, आम्ही म्हटलं शुक्रवारी अशासकीय कामकाज घ्या, कारण बरेच वर्षामध्ये अशासकीय कामकाज झालं नाही. पाठीमागच्या काळामध्ये कोरोनाचं सावट असताना बऱ्याचदा कमीत कमी काळामध्ये कामं पूर्ण करून पुढे जावं लागायचं, अशा सगळ्या गोष्टी असायच्या. कामकाज आता कमी दिवसाचं असल्यामुळं लक्षवेधीला वेगळा वेळ द्या, तर ते त्यांनी मान्य केलं. दहा ते अकरा रोज लक्षवेधी ठेवायच्या, साधारण रोज तीन लक्षवेधी झाल्या तरी मग ते वेळेचा जास्तीत जास्त फायदा उठवता येईल. आणि अकराच्या पुढं मग प्रश्न उत्तर आणि बाकीची जे काही कामं, शासकीय कामकाज किंवा वेगवेगळी बिलं, पुरवणी मागण्या, विनियोजित बिल वगैरे वगैरे वगैरे, अशा पद्धतीनं साधारण आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. हे सगळ्या घटना घडल्यानंतर बरेच दिवस सर्व विरोधी पक्ष नेत्यांचे प्रमुख गटनेते यांना एकत्र बोलवता आलेलं नव्हतं आणि आज आणायच्या सगळेजण कामकाज सल्लागार समितीच्या निमित्तानं येणारच होते. तर पहिल्यांदा तीन आणि साडेतीनला कामकाज सल्लागार समिती होती म्हणून चार वाजता ती बैठक लावली, परंतु नंतर त्यांनी साडेदहा आणि अकरा केली म्हणून आम्ही बारा वाजता बैठक लावली. बारा वाजताच्या बैठकीमध्ये फक्त जळगाव दौऱ्यावर बाळासाहेब थोरात असल्यामुळे त्यांनी सांगितलं की मी अमीन पटेल आणि अशोक चव्हाण साहेबांना पाठवतो आणि अबू आझमी साहेब येतो म्हणले होते, परंतु ते आजारी असल्यामुळे पुन्हा त्यांनी प्रतिनिधी एक पाठवला आणि ते येऊ शकले नाही. परंतु बाकीचे कपिल पाटील असतील, बाळाराम पाटील असतील, जयंत पाटील शेतकरी कामगार पक्षाचे, ते दरवर्षी ऑगस्टमध्ये परदेशामध्ये जातात, त्यांचे वर्षानुवर्ष ती त्यांची पद्धत आहे, पण ते रात्री आलेले येणार आहेत आणि त्यांनी मात्र त्यांचा प्रतिनिधी म्हणून आमदार बाळा बाळाराम पाटलांना त्या ठिकाणी पाठवलेलं होतं. आणि मग बाकीचे दानवे साहेब, जे अंबादास दानवे जे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे आहेत, आणि मग सुभाष देसाई, अनिल परब साहेब, सुनील प्रभूजी हे सगळे शिवसेनेचे मान्यवर, आमचे मुश्रीफ साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील, जयंतराव, मी आणि अशोकराव, अमीन पटेल साहेब, असे आम्ही सगळ्यांनी मिळून साधारण उद्याच्या सतरा तारखेपासून ते जे काही अधिवेशन आहे त्याच्याबद्दल आम्ही पुन्हा सोळा तारखेला एकत्र बसायचं ठरवलेलंच आहे आदल्या दिवशी, आणि त्यावेळेस पुन्हा आम्ही आमची फायनल स्ट्रॅटेजी अधिवेशनाच्या निमित्तानं कशा प्रकारे आपली लाईन असणार आहे, विरोधी पक्षांची लाईन असणार आहे, त्याच्याबद्दलची आखणीच्या बद्दलची आम्ही सगळ्यांनी चर्चा केली. इतर ज्या काही घटना मधल्या सरकार आमचं गेल्यापासून आजपर्यंत ज्या घडल्या त्याच्याबद्दल कुणाला काय वाटतं, कुणाला काय वाटतं त्याच्याबद्दलचा सुतोवाच प्रत्येकाने आपापल्या परीने केला. आणि इथून पुढं वरचेवर एकत्र बसून एकत्रपणे विरोधी पक्षाची भूमिका पार पाडायची आणि डायलॉग ठेवायचा अशाही प्रकारची आमची चर्चा झाली.
दादा, समजा अधिवेशन एक्सटेंड न करण्याची भूमिका सरकारने घेतली तर विरोधक म्हणून तुमचं स्टँड काय?
त्यामध्ये त्या दोघांनी मला कबूल केलं की आम्ही ती घेऊ शुक्रवारी, आपण फक्त आज आता चर्चा नको म्हणले, अधिवेशनाच्या पहिल्या दोन तीन दिवस उद्या आपण त्याच्याबद्दलची चर्चा करू आणि मार्ग काढू.
दादा प्रश्न, अंबादास दानवे यांची नियुक्ती करत असताना कुठेही विश्वासात घेण्यात आलं नाही का? तुमच्याशी चर्चा किंवा काँग्रेसची चर्चा झाली?
नाही, ते आता ही ज्या गोष्टी झाल्या त्या झाल्या. खरं तर ज्यांच्या संख्या जास्त असते त्यांचा विरोधी पक्ष नेता म्हणून नेमणूक केली जाते. तसं विधानसभेमध्ये राष्ट्रवादीची संख्या जास्त असल्यामुळे राष्ट्रवादीचा झाला. वरच्या सभागृहामध्ये बारा लोक शिवसेनेचे आहेत, दहा लोक राष्ट्रवादीचे आहेत, दहा लोक काँग्रेसचे आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे एक अपक्ष असले तरी ते शिवसेनेचे आहेत, कारण त्यांचे सख्खे बंधू शिवसेनेमध्ये दराडे, अशा पद्धतीनं ती संख्या आहे आणि त्याच्यातनं त्यांना त्यांनी दिलं. आमच्याकडं दहा लोक होते आणि आम्हाला कपिल पाटलांनी, बाळाराम पाटलांनी आणि आमचे किरण सरनाईक अपक्ष आमदार यांनी यांचा पाठिंबा आहे. पण त्यांनी आता खालच्या सभागृहात आम्ही अध्यक्ष, उपविरोधी पक्ष नेता आहेत, आमचा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ आहेत, त्याच्यामुळं तिथं आता दानवेंना आम्ही सगळ्यांनीच मान्यता दिलेली आहे. शेवटी तो अधिकार सभापती किंवा उपसभापती महोदयांचा असतो आणि त्यांनी पत्रही दिलं आणि डिक्लेअर पण केलं. आता त्याच्यात आम्हाला वाद वाढवायचा नाही.
नाना पटोले म्हणतात की महाविकास आघाडी हे नैसर्गिक नव्हती, आम्ही बाहेर
दादा, आता जी भूमिका घेण्यात आली,
ठीक आहे, त्यांना काय,
पडण्याच्या तयारीत आहे आणि मग तुम्ही कसं म्हणतात की ते आता सुरू आहे?
आम्हाला आम्ही विधिमंडळाचा बोलतोय. विधिमंडळामध्ये काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आहेत, गटनेते, आणि अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री आहेत. कामकाज सल्लागार समितीमध्ये पण हे दोघांना अमीन पटेल आहेत. त्याच्यामुळं पक्ष मोठे पक्ष असल्यानंतर अनेक दिग्गज नेते आपली आपली मतं व्यक्त करतात. शेवटी विधिमंडळामध्ये आम्ही इथं ठरवतो, त्यामध्ये आमचं जे काही ठरवलेलं आहे त्या पद्धतीनं अंडरस्टँडिंग चालू आहे.
दादा आता नार्वेकरांच्या भूमिकेमुळे दोन्ही हाऊसेसमध्ये कॉन्ट्रडिक्शन तयार झालं. म्हणजे एकीकडे शिवसेनेच्या वतीने ठाकरेंचे नेते बसले, दुसरीकडे शिंदे गट आहे. या सगळ्याचा कामकाजावर परिणाम होईल असं वाटत नाही?
त्याबद्दल आम्ही राहुल नार्वेकर साहेबांना अध्यक्ष या नात्याने आत्ता सर्व विरोधी पक्षाच्या वतीनं भेटलेलो आहे आणि आमची भूमिका त्यांच्यासमोर मांडलेली आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही पत्र द्या, मी त्याच्याबद्दलचा अभ्यास करतो आणि निर्णय देतो.
दादा, आपण जर बघितलं या आधी अधिवेशनाचा कार्यकाळ कमी असतो म्हणून तेव्हा विरोधी पक्ष आपल्यावर टीका करायचे आणि आता हे जे अधिवेशन होत आहे पहिलं ते देखील अवघं सहा दिवस.
सरकारने
मी म्हणूनच त्यांना सांगितलं, काय झालं, पुढचा आठवडा घ्यावा तर गणपती आहे, गणपती गणेशोत्सव मधल्या दोन वर्षाच्या काळामध्ये कोरोनाच्यामुळं इतक्या उत्साहाने झालं नाही. एक दिवस सतरा अठराच्या नंतर एकोणीसला दहीहंडी आहे, श्रीकृष्ण जयंती आहे, त्याच्यामुळे दहीहंडी पण पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये किंवा अनेक भागामध्ये उत्साहाने होते. त्या मुख्यमंत्र्यांनी कार्यकाळ सांभाळल्यानंतर त्यांनी जाहीर सुट्टी केलेली आहे, सुट्टी दिलेली आहे. त्याच्यामुळं एकोणीस तारखेला घेता येत नाही का तर या सगळ्या कामामध्ये सगळेजण सहभागी होतात. आणि पंचवीस सव्वीस सत्तावीस नंतर अठ्ठावीस एकोणतीसला जर घ्यायचं म्हटलं तर तीसला का एकतीसला काहीतरी गणेशोत्सव, हा, त्याच्यामुळं त्याच्या आधी कोकणातली लोक तर सर्रास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दोन दिवस आधी जातात, त्याच्यामुळे त्याही ह्याच्यामध्ये आठवड्यामध्ये घेता येत नाही.
गणेश चतुर्थी एकतीस गणपती
त्याच्यामुळे जो काही आता आहे हे दोनच आठवडे हातामध्ये असल्यामुळं नाईलाज झालेला आहे. म्हणूनच मी त्यांना म्हणतोय की आपण शुक्रवारी आणि शनिवारी पण घेऊन ते दिवस भरून काढू.
दादा,
आणि
शेतकऱ्यांची
एकोणचाळीस
आणि शिवाय सकाळी दहाला सुरू करून रोज सहा दिवस सकाळी दहाला सुरू केले तरी एक दिवस भरून निघतो. आणि रात्री जर संध्याकाळी सहाच्या पुढे देखील एक दोन एक दोन तास बसलं तर त्याच्यातनं पण एक दोन दिवस भरून निघतात, असा माझा म्हणजे विरोधकांचा आग्रह आहे आणि तो जवळपास त्यांनी मान्य केला.
दादा, काल मदत जाहीर केलेली आहे एक अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी. गेल्या वेळेस आपलं सरकार असताना जी मदत होती त्यापेक्षा कुठे कमी दिसते.
मदतीच्या बद्दल मी काल एक स्टेटमेंट केलेलं आहे, परंतु मला त्याबद्दल स्पष्ट सांगायचं, एनडीआरएफचे नॉर्म्स अतिशय कमी आहेत. आम्ही ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या बरोबर पंतप्रधान महोदयांना भेटलो त्यावेळेस पंतप्रधान महोदयांनी पण आम्हाला सांगितलं की हो, हे जुने नॉर्म्स आहेत, मी आता ते बदलतोय, परंतु अद्यापर्यंत केंद्राने ते बदललेले नाहीत. ते इतके तुटपुंजे आहेत की कुणी शेतकरी ते म्हणतील आम्हाला नाही मदत दिली तरी चालेल, इतके कमी रकमेचे आहेत. आणि म्हणून मागच्या सरकारच्या काळात आम्ही होतो त्यावेळेस आम्ही एनडीआरएफच्या नॉर्मच्या तिप्पट मदत करायचं जाहीर केलेलं होतं आणि ती मदत आम्ही दिलेली होती. आता ते म्हणतात दुप्पट, परंतु ती फसवी आकडेवारी आहे, त्याच्यातून कुठल्याही शेतकऱ्यांचं समाधान होऊ शकत नाही आणि म्हणून ती त्यांनी वाढवली पाहिजे. कारण पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे, त्याच्यात तर खरीपाचं पीक गेलेलंच आहे आणि आता पुन्हा एक समाधानाची बाब आहे की धरणं चांगली भरलेली आहेत, धरणं उसंडून वाहत आहेत. आपण तिथेही आता लक्ष द्यावं लागेल की धरणातनं सोडणारं पाणी आणि प्री कॅचमेंट मध्ये एरियामध्ये पडणारं पाणी या दोन्हीचं जर काही व्यवस्थितपणे ताळमेळ बसला नाही तर मग पुन्हा नदीकाठच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पुराची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तेही आम्ही आज त्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे.
सभापती पदाची रिक्त जागा आहे, त्याच्या संदर्भात काही निवडणुकीच्या संदर्भात बीएसी मध्ये काही चर्चा झाली?
दादा दादा दादा
सभापती पदाच्या बद्दल मी विधानसभेच्या कामकाज सल्लागार समितीत असल्यामुळं ते विधान परिषदेमध्ये त्याबद्दलची जर चर्चा करायची असेल तर होऊ शकते, त्याबद्दल मला जास्तीची माहिती नाही.
दादा दादा काल
तर अजून
दादा,
मातोश्रीवर माजी मुख्यमंत्र्यांची आपण भेट घेतली, काही राजकीय चमत्कार अपेक्षित करायचा का?
खाते वाटप दादा कुठेही झालेलं नाहीये, त्याबद्दल काय म्हणा?
काय काय काय
काल माजी मुख्यमंत्र्यांची मातोश्रीवर आपण भेट घेतलेली आहे, काही राजकीय चमत्कार अपेक्षित करायचा का?
नाही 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 मी काल तुम्हाला काहींना सांगितलेलं होतं की ही अनौपचारिक बरेच दिवस चाळीस पंचेचाळीस दिवस झाले, तर मला वाटतं सत्तावीसची का काहीतरी कॅबिनेट होती, सव्वीस किंवा सत्तावीस मला आठवत नाही, पण तो जूनची. त्याच्यानंतर आमचं दोन तीन वेळेला फोनवरच बोलणं झालं, म्हणून आम्हाला जरा भेटायचं होतं त्यांना आणि म्हणून आम्ही भेटलो. साधारण पुढं कशा पद्धतीनं त्यांच्या मनामध्ये काय आहे, कसं महाविकास आघाडीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं भूमिका घेतली गेली पाहिजे वगैरे वगैरे अशा बऱ्याच चर्चा झाल्या. आणि काही मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे त्याच्याबद्दल काय, किंवा इतर पण वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भात काय, अशी दीड तास आमची व्यवस्थित चर्चा झाली. मला वाटतं आठ ते साडेनऊ पर्यंत आम्ही चौघं आणि स्वतः उद्धवजी असे आम्ही पाच जण तिथं होतो.
तर अजून खाते वाटप रखडलेलं आहे, काय कारण वाटतं तुम्हाला खाते वाटप रखडलं?
स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या एकत्र लढणार आहात का शिवसेनेसोबत?
त्या संदर्भामध्ये आम्ही काल त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, ते सकारात्मक वाटलेले आहेत. ते म्हणले की जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांचे जिल्हा प्रमुख आणि आम, आमचे काँग्रेसचे आणि आमचे जिल्हाध्यक्ष हे तिथं बसून साधारण त्यांना काय वाटतं ते ठरवतील आणि त्या पद्धतीनं त्यांच्यात ठरेल तशा पद्धतीनं पुढे जायला हरकत नाही अशी तत्वता ते हो म्हणलेले. तरी देखील आम्ही काल फक्त सगळे राष्ट्रवादीचे होतो. पुढच्या वेळेस आता अधिवेशनात आमच्या सारख्या एकमेकाच्या भेटी होती, त्यावेळेस काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, अशोकराव चव्हाण साहेब यांच्याशी पण आम्ही चर्चा करू आणि त्या प्रकारे पुढची लाईन ऑफ ऍक्शन ठरेल.
त्याचा खाते वाटप रखडलं आहे पुन्हा. एक एक आधी तर मंत्रिमंडळ विस्तार, मग आता खाते वाटप सुद्धा, कारण काय
नाही, आता का परवा दिवशी तर मंत्रिमंडळ झालंय, काल पहिली कॅबिनेट झाली. सध्या सगळे बिनखात्याचे मंत्री आहेत, चांगली गोष्ट आहे, त्यांना आता लवकरच खाते मिळतील का? त्यांनी सांगितलंय की कोण म्हणतंय की आता शिंदे साहेब त्यांच्या ग्रुपपैकी सगळ्यांना शिंदे गटाला एक एकच खातं देणार आहेत वगैरे वगैरे अशी चर्चा ऐकायला मिळते. आता बहुतेकांना दोन दोन पालकमंत्री पदं मिळतील, कारण हे सगळे मिळून वीस आहेत, तर आपले जिल्हे छत्तीस. सहसा मुख्यमंत्री कुठं पालकमंत्री होत नसतात, परंतु अजित पवारांनी पद्धत उपमुख्यमंत्री पालकमंत्री व्हायची पाडलेली आहे, त्याच्यावर हे पण मुख्य उपमुख्यमंत्री पालकमंत्री होतील याबद्दल माझ्या मनात तीळमात्र शंका नाही. आणि कानावर येते की पुन्हा त्यांना घ्यायचंय. नागपूरचे उपराजधानी सोडून पुण्यासारख्या ठिकाणी येत आहेत, त्यांचं स्वागत आहे. पुण्याचा एक सुपुत्र म्हणून माझ्याकडनं त्यांनी घ्यावं, कुठलं घ्यावं तो त्यांचा अधिकार आहे, पण दोन दोन पालकमंत्री पद द्यायचं त्यांच्या मनात आहे. आणि कधी कधी होतं, आमच्याही काळामध्ये धनंजय मुंडेकडे परभणी आणि बीड होतं, किंवा मागं पण तुम्हाला आठवत असेल चंद्रकांत दादा पाटलांच्याकडं कोल्हापूर आणि सांगली होतं, असं होऊ शकतं. हसन मुश्रीफांच्याकडे पण असंच होतं, अशा पद्धतीने होऊ शकतं. पण आता ते बसतील, त्यांचं खातेवाटप इथल्यामुळं अडकलंय का काय, वरनं अजून ग्रीन सिग्नल आला नाही म्हणून अडकलंय ते आपल्याला माहिती नाही, पण ते होईल खातेवाटप. आपण अपेक्षा सकारात्मक करू, सारखंच निगेटिव्ह बोलायला नको. Okay.
Okay, done, thank you.